नमस्कार, मी SR PAWAR आणि माझा विषय आहे बी पॉझिटिव्ह. अर्थात आपण सर्वांनी पॉझिटिव्ह असलं पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे आणि आपली जी विचारधारा आहे तीसुद्धा पॉझिटिव्ह असली पाहिजे. आणि आजचा जो विषय आहे तो विषय अर्थात त्याचं थंबनेल, त्याचं टायटल आपण वाचलेलं आहे, ते वाचून आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. आजचा जो विषय आहे ते जरांगे पाटलांचं उपोषण, आमरण उपोषण, आणि ते पुन्हा एकदा उपोषणाला बसत आहेत, उपोषण सुरू करत आहेत. खरं म्हणजे या उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे अशा बातम्या आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत, आपण पाहत आहात. आणि परवानगी नाकारलेली असली तरी ते उपोषणावरती ठाम आहेत. आणि आज 8 जून 2024 या दिवशी सकाळी ठीक 10 वाजता ते उपोषण त्यांचं सुरू करणार आहेत. <clears throat> अनेक लोक मराठा बांधव त्या ठिकाणी जायला सुरुवात झालेली आहे, गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर पोलिसांची सुद्धा खूप मोठी कुमक त्या ठिकाणी पोहोचलेली आहे, बंदोबस्त वाढवलेला आहे, दंगल नियंत्रण पथकसुद्धा त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. वेगवेगळी लोक व्यक्त व्हायला लागलेली आहेत, काही नेते मंडळीही यावरती व्यक्त व्हायला लागलेली आहेत. ही झाली बातमी, परंतु बातमीच्या पलीकडे काहीतरी गोष्टी आहेत ज्याची चर्चा या ठिकाणी करणं अत्यंत आवश्यक आहे, गरजेचं आहे. हे आंदोलन गेल्या 10 महिन्यांपासून सुरू आहे किंवा फार फार तर एक वर्षापासून सुरू झालेलं आहे असं जर म्हटलं तर चूक होणार नाही. एका वर्षापासून एवढं मोठं आंदोलन होत आहे, फार मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळत आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत, लाखो कोटींच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जात आहेत, कोट्यवधी लोक जात आहेत. आणि हे आंदोलन किंवा हे उपोषण एकदाच न होता अनेक वेळा ते झालेलं आहे, आरोप प्रत्यारोप झालेला आहे, अनेक मोर्चे निघालेले आहेत, अनेक ठिकाणी आंदोलन झालेलं आहे, अनेक ठिकाणी सभा झालेल्या आहेत, त्याला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि सरकारमधल्याही काही लोकांनी त्याला <clears throat> विरोध केला, आरोप झाले, प्रत्यारोप झाले आणि या संपूर्ण आंदोलनाचा फार मोठा परिणाम आपण गेलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलेला आहे. आता एवढा मोठा परिणाम जर होत असेल, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोट्यावधींच्या लोकांचा प्रतिसाद मिळत असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जात असतील, 30-30 किलोमीटरचा प्रवास लोक पायी करत असतील, ऊन असताना, पायात चप्पल नसताना, जेवण नसताना, जेवणाची कुठलीही सोय नसताना, पाण्याची कुठलीही सोय नसताना, उपाशीपोटी अनवाणी तहानलेले लोक 30-30 किलोमीटरचा जर प्रवास उन्हात करत असतील, पायी करत असतील आणि जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी त्या ठिकाणी जात असतील, तर मला असं वाटतं की या गोष्टीकडे गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. आणि खरोखर यामध्ये नेमकं असं काय आहे किंवा ते जे प्रश्न मांडत आहेत तो किती गंभीर स्वरूपाचा आहे किंवा ते ज्या मराठा समाजाबद्दल बोलत आहेत किंवा त्यातल्या गरिबीविषयी बोलत आहेत, त्यांच्या आर्थिक परिस्थितीविषयी बोलत आहेत, याविषयी किती गांभीर्यानं सरकारने आणि आपण सगळ्यांनी बघण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. हा माझा वेगळा आणि मुद्दा आहे, ठाम मुद्दा आहे. खरं म्हणजे आपण याच्याकडं फार गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. जे सरकारमधली नेते मंडळी <clears throat> या आंदोलनाकडे कधी सपोर्ट करताना आपण बघतो, तर कधी कधी तीच लोकं सपोर्ट करून आल्यानंतर वेगळ्या प्रकारची वक्तव्य देताना सुद्धा आपण बघितलेलं आहे. म्हणजे जायचं, आंदोलनाच्या स्थळी जायचं, सपोर्ट करायचा, त्यांच्या बाजूने बोलायचं आणि तिथून परत आल्यानंतर काहीतरी एक वेगळा विरोधात काहीतरी वक्तव्य व्यक्त करायचं. अशाच पद्धतीचं गेल्या वर्षभरापासून आपण पाहत आहोत. आणि मला असं वाटतं <clears throat> की मराठा आरक्षण हा असा मुद्दा आहे की तुम्ही त्या मुद्द्याला सपोर्ट जरी केला तरी ते वाढलेलंच आहे आणि मराठा आरक्षणाला तुम्ही विरोध जरी केला तरीही ते वाढलेलंच आहे आणि त्याला दडपण्याचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा हे आंदोलन चालू आहे, त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे, त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जो सपोर्ट आहे तो कमी झालेला नाही हे आपण बघतो. खरं म्हणजे सुरुवातीला जेव्हा लाठी हल्ला झाला त्याच्या पाठीमागची कारणं काय असतील किंवा तो कुणी त्या सल्ला दिला किंवा कुणी आदेश दिले हा भाग जरी पूर्णपणे वेगळा असला तरी हे आंदोलन जेव्हा जेव्हा दडपण्याचा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा या आंदोलनाने जास्त मोठं स्वरूप धारण केलेलं आहे, जे आपण बघितलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राने, संपूर्ण देशाने ही गोष्ट नीटनेटकी बघितलेली आहे. आणि आजही जर तुम्ही आंदोलन दडपण्याचा जरी प्रयत्न केला तरी ते वाढणारच आहे आणि तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन थोपू शकणार नाहीत आज तरी या घडीला. असंच एक चित्र आहे, असं एक वातावरण आहे, कारण अनेक लोक त्या ठिकाणी जायला लागलेले आहेत. मला असं वाटतं की या टप्प्यावरती आज लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर सरकारी पक्षामधील जी जी लोकं आहेत, जे जे सत्तेवरती आहेत, या सर्वांनी अजूनही या गोष्टीचा गांभीर्याने विचार करायला हवा. ही गोष्ट नीटनेटकी समजून घ्यायला हवी. मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहेत आणि त्यांचं आंदोलन सपोर्ट करायचं आहे किंवा दडपून टाकायचं आहे एवढा सोपा विषय हा नाही. खरोखर त्या आंदोलनाला पाठिंबा देणारे लोक, 30-30 किलोमीटर पायी जाणारी लोक, अनवाणी चालणारी लोक, पाण्याशिवाय दिवसभर प्रवास करणारी लोक, जेवणाशिवाय इतका दूरचा प्रवास करणारी लोक आणि ज्यांची वय अक्षरशः 70-80 वयाची लोकंसुद्धा, महिलासुद्धा, पुरुष मंडळीसुद्धा इतक्या दूर जात आहेत, कुटुंबासह चालत आहेत, लहान लहान मुलं सोबत घेऊन त्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. तर या आंदोलनामध्ये खरोखर काहीतरी गंभीर स्वरूपाचं आहे का हे बघण्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्याच्याकडे फार गांभीर्यानं बघण्याची गरज आहे आणि सरकार म्हणून आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी काय काय करू शकतो याचा सुद्धा विचार करण्याची गरज आहे.
हा काय टिंगलीचा विषय नाही किंवा एकाने कुणीतरी जायचं, दुसऱ्याने कुणीतरी त्या विरोधात बोलायचं, अशा पद्धतीचा इतका सोपा विषय हा नाही. <clears throat> आपण याकडे फार गांभीर्याने बघावं अशा पद्धतीचं आहे. आणि त्याचबरोबर आता आंदोलन सुरू झालं, मग त्या ठिकाणी आंदोलनकर्ते जाणार आहेत, कुणीतरी विरोधात बोलणार आहे, त्यानंतर विरोध होणार आहे, आरोप प्रत्यारोप होणार आहेत, वातावरण चिघळणार आहे, बिघडणार आहे. एक तर लोकसभेमुळे संपूर्ण राज्यामधलं वातावरण बिघडलेलं आहे, जातीवाद फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे, वातावरण फार गंभीर आहे आणि त्यामध्ये हे आंदोलन सुरू होतं आहे. आता दोनही बाजूची एक जबाबदारी आहे की जे आंदोलन करते आहेत त्यांनीसुद्धा अत्यंत शांततेत आंदोलन होईल या दृष्टीने सुद्धा बघण्याची आवश्यकता आहे. आणि जे कुणी त्या आंदोलनाच्या विरोधात असतील किंवा बोलण्याचा प्रयत्न करत असतील त्यांनीसुद्धा संयम ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. अशा गंभीर स्वरूपाच्या परिस्थितीमध्ये तुम्ही व्यक्त होण्याच्या ऐवजी एकतर तुम्ही थोडंसं वातावरण निवळण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे किंवा थोडंसं थांबलं पाहिजे. चुकीच्या कमेंट, चुकीच्या पोस्ट होणार नाही त्याचीही काळजी घेतली पाहिजे. आणि विशेषतः फेसबुक, व्हॉट्सअप यावरती सुद्धा जे आपण कमेंट करणार आहात, पोस्ट टाकणार आहात, ते सुद्धा आपण थोडंसं थांबवलं पाहिजे, थोडंसं वेट अँड वॉच केलं पाहिजे, परिस्थितीचं गांभीर्य आपण जपलं पाहिजे. त्याचबरोबर न्यूज चॅनलच्या ज्या बातम्या यूट्यूबवरती असतात त्याच्या खाली ज्या चुकीच्या कमेंट चालू असतात, न्यूज चॅनलची सुद्धा फार मोठी जबाबदारी आहे की त्यांनी या कमेंट काही दिवस ऑफ करून ठेवायला हव्या आहेत, कारण त्यामुळे सुद्धा वातावरण खूप मोठ्या प्रमाणात बिघडत आहे. आणि न्यूज चॅनलच्या खाली जे चॅट बॉक्स आहेत त्यावरती अजूनही कोणाचं लक्ष आलेलं नाही. त्या कमेंट जितक्या लवकर बंद होतील त्याने सुद्धा वातावरण शांत राहण्याचा प्रयत्न होणार आहे. <clears throat> तर माझं मत हेच होतं की आता खरं म्हणजे आंदोलन परत एकदा सुरू होतं आहे, त्याला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे, तरीही ते आंदोलन करण्यावरती ठाम आहेत. तर जेवढं शक्य होईल तेवढं सर्वांनी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक घ्या, त्या आंदोलनाकडे सकारात्मक दृष्टीने बघा आणि हा प्रश्न सोडण्यासाठी खरोखर काय काय करता येईल या दृष्टीने सुद्धा बघण्याची गरज आहे. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीचं काही घडणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी, एक नम्र विनंती करतो. आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपण जर प्रथमच आलेले असाल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.